साहित्य सम्राट अण्णाभाऊ यांना पुण्यतिथी दिनी मातंग बांधवांनी केले अभिवादन. लहुजी स्मारक परिसरात अभिवादनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. लहुजी सेवा दलाचे युवा जिल्हाध्यक्ष विकास दाभाडे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळा समिती अध्यक्ष शिवा आडात यांनी आज दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लहुजी सेवा दलाचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत तायडे तर प्रमुख अतिथी म्हणून संजूभाऊ आधारवाडे, जनता न्यूज चॅनलचे संपादक कांबळे व पत्रकार अमोल ठाकूर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित मातंग बांधवांसह मान्यवरांनी वस्ताद लहुजी साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पहिल्या चित्राचे पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित केले व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा विजय असो असा जयघोष करत उपस्थित मान्यवरांसह मातंग बांधवांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. या कार्यक्रमाला रुपेश सोनोने, हरीश गायकवाड, रितेश चव्हाण, अक्षय लोखंडे, अजय गव्हाणे, राहुल चेके, साहिल मोरे इत्यादी लहुजी सेवा दलाचे पदाधिकारी व मातंग समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News T V channel साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.